धारूर-माजलगाव मुख्य मार्गावरील डोंगराळ रांगेत असलेलं भोगलवाडी गाव गेल्या 4 दिवसापासून मराठा ओबीसी संघर्षामुळे धगधगतोय. या गावात दोन्ही बाजूचे वातावरण अशांत होईल असे वातावरण आहे. त्याच गावात प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी जाऊन भली मोठी बैठक घेतली. या सभेला कमीत कमी 20 हजाराच्या आसपास ओबीसी बांधवांनी हजेरी लावली होती. एका छोट्या गावात लक्ष्मण हाके यांना मिळालेला हा अभूतपूर्व प्रतिसाद पाहता येत्या काळात मराठा ओबीसी मध्ये संघर्ष अटळ आहे. एकेकाळी शांततेचं प्रतीक मानलं जाणारं ते प्रवेशद्वार आता वादाचं केंद्रबिंदू का ठरतंय? गावचा वाद थेट पोलीस ठाण्यात आणि आता राज्याचं लक्ष वेधून घेतंय. नेत्यांची चिथावणीखोर भाषणं, कार्यकर्त्यांची घोषणाबाजी असं सोशल मीडियावरील चिथावणीखोर पोस्ट या सगळ्यांमुळे बीड जिल्हा धगधगतोय. भोगलवाडीत नेमकं असं काय घडलंय? गाव नेमकं कोणत्या वादात अडकलंय? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. धारूर-माजलगाव या मुख्य मार्गावरील कारी आणि भोगलवाडी ही मोठ्या लोकसंख्येची गावे आहेत. कारी गावात सर्व मराठा समाज तर भोगलवाडीत सर्व वंजारा समाजाची घरे आहेत. दोन्ही गावातील अंतर 4 ते 5 किलोमीटर आहे. या गावाला जाण्यासाठी एक कॉमन रस्ता आहे. या कॉमन रस्त्यावर कारी शिवारातील भोगलवाडी फाटा येथे श्री महालक्ष्मी प्रवेशद्वार कारी गावच्या ग्रामस्थांनी वर्षभरापूर्वी उभारले होते. हे प्रवेशद्वार देवाच्या नावाने असल्या कारणाने कुणाला काही आक्षेप नव्हता. मात्र आता हे प्रवेशद्वार मागील 2 दिवसापासून मोठ्या वादाचे केंद्र ठरले. गावच्या नावाने उभारलेले हे प्रवेशद्वार गावच्या एकतेचे आणि सांस्कृतिक अभिमानाचे प्रतीक मानले जात असतानाच अचानक घडलेल्या काही घटनांमुळे मराठा आणि ओबीसी समाजात तणावाची ठिणगी पडली आहे. भोगलवाडी प्रवेशद्वारावर संत भगवान बाबा, अहिल्यादेवी होळकर, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे तसेच कारी येथील सिद्धेश्वर देवस्थानचे फोटो असलेला भव्य बॅनर काही महिन्यांपूर्वी लावण्यात आला होता. हा बॅनर साधारण 15 ते 20 फूट उंचीवर प्रवेशद्वाराच्या कमानीवर झळकत होता. दरम्यान 5 सप्टेंबर रोजी मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतील आरक्षण विजयाच्या आंदोलनाच्या यशाचा आनंद व्यक्त करण्यासाठी स्थानिक तरुणांनी या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना उभ्या स्वरूपात विजयी फलक लावले. त्यावर मनोज जरांगे पाटलांचे फोटो होते. परंतु त्याच रात्री अज्ञातांनी अचानक श्री महालक्ष्मी प्रवेशद्वार भोगलवाडी असे नामकरण असलेला बॅनर फाडल्याचे सकाळी 6 सप्टेंबर रोजी निदर्शनास आले. या घटनेची बातमी भोगलवाडीत वाऱ्यासारखी पसरली. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर लोकांनी प्रवेशद्वार जवळ जमून घोषणाबाजी केली. संत भगवान बाबा, अहिल्यादेवी होळकर, गोपीनाथराव मुंडे यासारख्या ऐतिहासिक व्यक्तींच्या प्रतिमांचा समावेश असलेला बॅनर फाडल्याने संताप व्यक्त केला गेला. एवढ्यावरच न थांबता मनोज जरांगे पाटलांचे विजय बॅनर देखील फाडले गेल्याची माहिती समोर आली आणि वातावरण अधिक तापले. या प्रकरणानंतर ओबीसी बांधवांनी एकत्र येऊन पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलिसांवर दबाव आणत मराठा समाजातील 6 तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याशिवाय अज्ञात आरोपी म्हणून 4 ते 5 जणांचे नाव नोंदवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली.
परंतु यानंतर संतप्त मराठा समाजातील 200 पेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी दिंद्रुड पोलीस स्टेशनवर धडक देत जरांगे पाटलांचा बॅनर फाडणाऱ्यांवरही गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. पोलिसांनी अर्ज स्वीकारला असला तरी अद्याप गुन्हा दाखल न करता तपास सुरू असल्याचे सांगितले जाते. अधिकृत नोंद पुढील 2 दिवसात केली जाईल असे पोलिसांनी आश्वासन दिले. या सर्व घडामोडीनंतर 7 सप्टेंबर रोजी भोगलवाडीत प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची ही बैठक पार पडली. या बैठकीला धारूर, माजलगाव आणि वडवणी तालुक्यातील ओबीसी बांधवांनी प्रचंड गर्दी केली होती. अंदाजे 20 ते 25 हजार लोक रात्रीच्या वेळी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासाठी थांबून राहिले. या सभेत लक्ष्मण हाके यांनी माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके, विजयसिंह पंडित, खासदार बजरंग सोनवणे यांच्यावर एकेरी भाषेत टीका केली. त्यामुळे स्थानिक ओबीसी समाज त्यांच्या प्रत्येक वाक्याला टाळ्या आणि शिट्ट्या वाजवताना दिसून आला. हाके यांनी आमदार प्रकाश सोळंके यांना त्यांचे वडील सुंदरराव सोळंके उपमुख्यमंत्री झाल्याची आठवण करून दिली. यावेळी जात आठवली नाही का असा प्रश्न त्यांनी विचारला. यांचं घर जाळलं त्यावेळी छगन भुजबळ याला भेटायला गेले आणि हा जरांगेच्या पाया पडतो असे म्हणत त्यांनी निशाणा साधला. याच बैठकीत नवनाथ वाघमारे यांनीही मराठा नेत्यावर प्रचंड टीका केली. ते म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला शरद पवारांचा पाठिंबा होता. मनोज जरांगे छगन भुजबळ यांच्या विरोधात गरळ ओळखण्याचे काम करतोय. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंनी ठरवलं असतं तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके देखील पराभूत झाले असते. माजलगाव मतदारसंघामध्ये आपला आमदार पाहिजे यासाठी आत्तापासूनच कामाला लागायचे. ओबीसी काय आहे हे जरांगेंना सपोर्ट करणाऱ्या शरद पवारांना दाखवून दिले. बच्चू कडूंना घरचा रस्ता देखील ओबीसीनीच दाखवलाय. आमच्या पाठीमागून वार करू नका. लक्ष्मण पवार यांना वापस पाठवलं पण पापड्या आमदाराला निवडून दिलं, हे गेवराईची चूक होती. बीडचा बेवडा आमदार असा संदीप क्षीरसागर यांचा उल्लेख केला. क्षीरसागर यांच्या घराला आग लागली तेव्हा मुस्लिम समाजाने मदत केली, मात्र हा जरांगेच्या पाया पडतो. तसेच शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे चंदन चोर खासदार आहे. ओबीसींचं चुकलं आणि चंदन चोराला खासदार केलं. चंदन चोर पुन्हा खासदार काय, जिल्हा परिषद सदस्य पण होता कामा नये असं नवनाथ वाघमारेंनी उपस्थितांना सांगितलं. ओबीसींच्या आरक्षणावर घाला घालण्याचे काम राज्यकर्ते करत आहेत. राज्य सरकारने काढलेल्या GR ला विरोध केला पाहिजे. आता रस्त्यावरची लढाई आपल्याला लढायची आहे. निजामाच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय हाणून पाडायचा आहे. या राज्यात 15% सुद्धा मराठा समाज नाही. मराठा समाजाने मुंबईत जाऊन राज्याला वेठीस धरले. त्यांना लाज वाटल्या पाहिजेत. घाणेरडे लोक मराठा असू शकत नाही. पुढच्या वेळेस त्यांचे 100 आमदार कमी झालेले दिसतील. स्थानिक स्वराज्य संस्थेत ओबीसींच्या 56,000 जागा आल्या पाहिजेत. त्यांनी फाट्यावरील बॅनर रात्री फाडले, मात्र आपण त्यांचे बॅनर दिवसा काढून टाकले. तुम्ही शास्त्रीवर टीका करतात पण तुमचे महंत जरांगेंना दवाखान्यात जाऊन भेटतात, त्याचं काय, असा सवाल नवनाथ वाघमारे यांनी उपस्थित केला.
त्यामुळे बीड जिल्ह्यातील जातीय राजकारणात पुन्हा एकदा सामान्य जनता होरपळून निघणार आहे. गावात अनेक वर्ष एकत्र राहणारे मराठे आणि ओबीसी समाज या घटनेनंतर एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत का? द्वेषाची बीजे पेरली जात असल्याची भावना दोन्ही बाजूंनी व्यक्त होते आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जातीय राजकारणात पुन्हा एकदा सामान्य जनता होरपळून निघणार आहे. गावात अनेक वर्ष एकत्र राहणारे मराठे आणि ओबीसी समाज या घटनेनंतर एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत का? द्वेषाची बीजे पेरली जात असल्याची भावना दोन्ही बाजूंनी व्यक्त होत आहे. सोशल मीडियावरून या घटनेवर विविध प्रतिक्रिया उमटत असून काही जण वाद अधिक भडकवणारे पोस्ट करत असल्याने परिस्थिती अधिक गंभीर होतीये. सध्या महाराष्ट्रभर जातीय भाषणबाजी, घोषणाबाजी व समाजविरोधी वक्तव्याचे प्रकार वाढत असल्याचे दिसून येत आहेत. बीड जिल्हा मात्र नेहमीप्रमाणेच अशा घटनांमध्ये आघाडीवर असल्याची नोंद घ्यावी लागते. कारी भोगलवाडीतील प्रकार हा केवळ बॅनर फाडण्याचा मुद्दा नसून राजकीय स्वार्थ, समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि तरुणाईला भडकवण्याचे डाव असल्याची चर्चा आहे. एकंदरीत भोगलवाडीतील प्रवेशद्वारावरील बॅनर फाडल्याच्या प्रकाराने छोटासा ठिणगीचा ठिपका मोठ्या ज्वालामुखीत रूपांतर घेत असून या तणावाचा परिणाम केवळ एका गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण जिल्हाभर जाणवतोय. त्यामुळे बॅनर फाडण्याची घटना नियोजनपूर्वक होती काय, असा आता संशय येतोय. हाके यांच्या सभेला जमलेली गर्दी काय सांगते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कार्यारंभ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.